स्वरचित कवितेचं नाव आहे एक पर्व मागे पडलं. पुन्हा पुन्हा खुणावत होते, येऊ का आत विचारित होते. पुन्हा पुन्हा खुणावत होते, येऊ का आत विचारित होते. नजरेच्या धाकाला भीत होते, हळूच परतून जात होते. दिवस महिने वर्षे खेळ चालूच राहिला. दिवस महिने वर्षे खेळ चालूच राहिला. जिंकलं कोण, हरलं कोण, प्रश्न अनुत्तरितच राहिला. प्रयत्न झाले, उपाय झाले, माघार का कुणा न कळले. प्रयत्न झाले, उपाय झाले, माघार का कुणा न कळले. जिद्द सरली, आशा लोपली, हार जणू पक्की ठरली. जो आला तो संपला, गणिताचं उत्तर होतं. जो आला तो संपला, गणिताचं उत्तर होतं. अमरत्व कुणाला का कधी मिळालं होतं? काळाने सरशी केली, मृत्यूने झडप घातली. काळाने सरशी केली, मृत्यूने झडप घातली. एक पर्व मागे पडलं, भूतकाळात दडून गेलं, भूतकाळात दडून गेलं. धन्यवाद.